नमस्कार, मी गीता, kitchen queen Gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचा एकदम झटपट होणारा instant dhokla. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला कुकरमध्ये 1-2 ग्लास पाणी घालून गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि इथे 1 वाटी besan मी इथे घेतलेलं आहे. या बेसनमध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ आणि आलं आणि हिरवी मिरचीचा 1 चमचाभर ठेचा घालून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि यामध्येच आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. हा रस जवळजवळ 2 चमचे होता. यामध्ये आता आपल्याला पीठ व्यवस्थित भिजेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मला 1 वाटी बेसनसाठी पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. इतपत पीठ आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक इनोची पॅकेट घालायची आहे. यावर आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया आणि पीठ व्यवस्थित फेटून घेऊया. इथे मी कुकरच्या डब्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण हे बॅटर ओतून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर आपलं एकदम हलकं झालेलं आहे. सर्व बॅटर डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपल्याला 2 ते 3 वेळा याला टॅप करून कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. सावकाश आपल्याला डबा यामध्ये ठेवायचा आहे आणि कुकरची शिट्टी न लावता यावर झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कुकरची शिट्टी आपल्याला इथे लावायची नाही. 20 मिनिट याला उघडूनही बघायचं नाहीये, नाहीतर आपला dhokla जो आहे तो मध्येच बसतो. इथे dhokla आपला वाफत आहे तोपर्यंत आपल्याला याला जे पाणी लागतं गोड ते बनवून घेऊया. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे. हा टीस्पून आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालून घेऊया. ते पण चांगले तडतडले यामध्ये घालायचे आहेत 5-6 कढीपत्त्याची पानं. चांगले परतून घेऊया. आता आपण यामध्ये घालून घेऊया 2 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या.
हिंग घालायचा आहे पाव चमचा, तो पण व्यवस्थित फुलून द्यायचा आहे. आता यामध्ये आपण 1.5 वाटी पाणी घालणार आहोत. छोट्या वाटीने 1.5 वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला घालायची आहे साखर. इथे मी 1.5 चमचा साखर घातलेली आहे. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये पण मी 2 चमचे साखर घातलेली होती. आता पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. 20 मिनिटं झालेली आहेत. कुकर आपला थंड झालेला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे मी अगोदरच. टूथपिकने बघून घेऊया dhokla आपला व्यवस्थित शिजला आहे की नाही. टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपला dhokla जो आहे तो चांगला शिजलेला आहे, वाफलेला आहे. तो बाहेर काढून घेऊया आणि dhokla जो आहे तो थोडासा थंड होऊन देऊया आपण. एक 5 मिनिटानंतर सुरीच्या सहाय्याने dhokla जो आहे तो डब्यापासून वेगळा करायचा आहे या पद्धतीने. आणि याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. एकदम सहज निघतो. तुम्ही बघू शकता याला किती सुंदर जाळी पडलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही केलात तर dhokla तुमचा कधीच बिघडणार नाही आणि बसणारही नाही. फुलून एकदम दुप्पट होतो. आता हे जे आपण पाणी बनवलं होतं ते आपण यावर घालून घेऊया. हे सर्व पाणी आपण यावर घालून घ्यायचं आहे आणि dhokla जो आहे आपला तो कट करून घ्यायचा आहे. चौकोनी आकारामध्ये याचे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. 1 वाटी बेसनमध्ये 4 माणसं खाऊ शकतात एवढा dhokla बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता एकदम स्पॉन्जी, सॉफ्ट आणि जाळीदार असा dhokla आपला खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही जर नवीन स्वयंपाक बनवायला शिकत असाल तर ही जी पद्धत आहे ती एकदम परफेक्ट आहे. या पद्धतीने तुमचा dhokla कधीच चुकणार नाही. एकदा माझ्या पद्धतीने dhokla नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला dhokla कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. धन्यवाद.